हॅलो तेजू.
हा विकी, बोल.
झाली का तयारी?
हो विकी, निघण्याच्या तयारीतच आहे.
लवकरच निघ म्हटलं.
हो.
तेजू.
हा मम्मी.
अगं, आज जरा कॉलेजमधून लवकर येशील का गं?
का ग मम्मी?
अगं, माझी तब्येत बरी नाही ना.
ठीक आहे, येते.
ये तेजू, ये.
काय रे, कधी आलास?
झाले 10-15 मिनिटं.
विकी, आपण पळून जाऊन लग्न करायचं म्हणतोय खरं, पण पुढची तयारी झाली ना?
तेजू, तू कशाला टेन्शन घेतेस? आता तासाभरात साताऱ्याला जायला एसटी आहे. एकदा का साताऱ्याला पोचलो की तिथं माझा मित्र पाब्या सर्व मॅनेज करेल. त्यांनी पूर्ण तयारी केले. एकदा का आपलं रजिस्टर लग्न झालं की त्याने राहण्याची सोय सुद्धा केली आहे. सध्या काही दिवस तिथेच राहू आणि एकदा का इकडचं वातावरण शांत झालं की आपोआप सर्व व्यवस्थित होईल.
विकी, बोलणं सोपं आहे रे, पण हे सर्व निभवताना आपल्याला कठीण जाईल असं नाही वाटत का रे तुला?
तेजू, एकदा का निर्णय घेतला ना तर मागं वळून बघायचा नसतो. एकदा का निर्णय घेतला ना की घेतला, तो निभवायचा असतो. चल तेजू, आपल्याला निघायला हवं.
विकी, मी काय म्हणते, एक वेळ माझ्या आई बाबांना घेऊन तुझ्या आई बाबांशी बोलले असते तर ते कदाचित.
हा? तेजू, तुला माहिती नाही, माझे बाबा नाही ऍक्सेप्ट करणार.
अरे पण प्रयत्न करायला काय हरकत आहे?
त्याच काही एक फायदा होणार नाही. दुसरं काही कारण असतं तर एक वेळ त्यांनी मान्य केले असते, पण अदर कास्ट ते कधीच मान्य करणार नाही. तेजू, तुला एक माहिती आहे का, माझ्या बहिणीने अशीच एक चूक केलेली, जाती बाहेरच्या मुलाशी लग्न केलं. आजपर्यंत बाबांनी तिचं तोंड नाही बघितलं.
विकी, हे बघ, नाही म्हणजे आपल्याला पळून जाऊन लग्न करायचंच आहे, त्याबद्दल काहीच प्रश्न नाही. पण
पण काय?
विकी, हे बघ, तुला असं नाही का रे वाटत, आपण जर पळून जाऊन लग्न केलं तर तुझ्या किंवा माझ्या घरच्यांना किती त्रास होईल?
हे बघ तेजू, हे विचार आपण आधी केलं पाहिजे होतं.
विकी, खरं आहे तुझं, हा विचार आपण आधी करायला हवा होता. अरे वर्षभरापूर्वी आपली कॉलेजच्या निमित्ताने भेट झाली काय आणि त्याचं प्रेमात रूपांतर झालं काय, आणि आपल्या दोघांमध्ये जात आडवी येते म्हणून घरच्या लग्नासाठी राजी होणार नाही, म्हणून पळून जाऊन लग्न करू इथपर्यंत आपण येऊन ठेपलो. विकी, हे बघ, आपण पळून जाऊन रजिस्टर लग्न करू, पण आपल्या घरच्यांचं काय?
तेजू, रडतेस तू?
विकी, अगदी मनापासून सांग, तुला असं वाटत नाही का रे?
वाटतं ना, पण आता आपला निर्णय ठरलाय.
अरे विकी, निर्णय आपण घेतलाय, आपण
तेजू, तुला नक्की म्हणायचंय तरी काय?
घेतलेला निर्णय बदलणं आपल्या हातात आहे ना.
तेजू.
हा विकी, कुणाला माहिती आपलं भविष्य काय आहे, पण वर्तमान तर आपल्या हातात आहे ना. ते म्हणजे या क्षणाला घेतलेला निर्णय बदलणे.
हॅलो पप्या.
अरे विकी, अरे तू निघालास का नाही? गाडी भेटली का नाही तुला?
नाही.
अरे मग तू कधी निघणार?
आता कधीच नाही येणार. चल निघूया आपल्या घरी, आई बाबा वाट बघत असतील.
धन्यवाद. काय मग, शॉर्ट फिल्म कशी वाटली ना? आता तुम्ही म्हणाल की शॉर्ट फिल्म एकदम छोटीशी होती. शॉर्ट फिल्म छोटीशीच होती, पण त्याच्यातील जो विषय आहे ना, तो खूप मोठा आहे. आणि खरं म्हणजे आजच्या तरुण आणि तरुणींनी यातून बोध घ्यावा. आणि खरंच ही जर शॉर्ट फिल्म तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. याचं कारण एक, 2025 मध्ये आम्ही आपल्यासाठी दर्जेदार शॉर्ट फिल्म, दर्जेदार वेब सिरीज आणि दर्जेदार मराठी सिनेमा घेऊन येत आहोत. म्हणून आमच्या या NNK production house या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ओय, ठरले मॅच. मॅच खेळणार, तयार राहा.